वारणानगर येथील केडीसी बँकेत 3 कोटीपेक्षा जास्त रकमेचा अपहार प्रकरणी 5 जणांवर गुन्हा, शाखा अधिकारी पसार, एका महिलेसह चौघांना अटक. कोल्हापूर वारणानगर येथे कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची शाखा असून या बँकेत 3 कोटीपेक्षा जास्त रकमेचा अपहार केल्याप्रकरणी या बँकेतील शाखा अधिकारी, क्लार्क, रोखपाल यांच्यासह 5 जणांच्या विरोधात कोल्हापूर शाखेचे उपव्यवस्थापक बाळासो बेलवलकर राहणार कुरुकली यांनी कडोली पोलीस येथे फिर्याद दिली. कडोली पोलिसांनी वारणा शाखेचे शाखा अधिकारी तानाजी ईश्वरा पवार राहणार कळे, क्लार्क मुकेश विलास पाटील राहणार मसुदमाळे, रोखपाल शिवाजी शहाजी पाटील राहणार आरळे, मीनाक्षी भगवान कांबळे राहणार कडोली व शरीफ मुमताज मुल्ला राहणार कडोली या 5 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी शाखा अधिकारी वगळता एका महिलेसह चौघांना अटक केली आहे. यांनी संगनमताने धनादेश आणि पे स्लिपवरती खोट्या सह्या करून काही खातेदारांची खोटी खाते उघडून 3 कोटी 20 लाख रुपयांचा अपहार केल्याचे प्रकरण उघडकीस आले. हा प्रकार जुलै 2021 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत घडला आहे. सदर खातेदारांची खोटी खाते या बँकेच्या शाखेत उघडून सदर खातेदारांच्या वापरत असलेल्या पासवर्ड, युजर्स कोडचा वापर करून त्याचप्रमाणे त्यांच्या आर्थिक व्यवहाराची कागदपत्रे KYC तपासणी दरम्यान त्या खातेदारांची या 5 जणांकडे मागणी करून सुद्धा न देता 3 कोटी 20 लाख रुपयांचा जास्त रकमेचा अपहार करून बँकेची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने त्या परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. यातील शाखा अधिकारी गायब झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आर्थिक गुन्हे शाखेच्या सुवर्णा पथकी कडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कोडग हे पुढील तपास करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रफिक मुल्ला, कोल्हापूर.